प्रत्येक भारतीयाने मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेऊन आपलं अमूल्य मत द्यायला हवं, कारण आपलं एक मत आपली लोकशाही बळकट करून चांगल्या सुसंस्कृत आणि देशाचा विकास करणाऱ्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी अमूल्य मदत करणार आहे. अरे मुलांनो, बघितली का आपल्या गल्लीमधनं मतदार जनजागृती करण्यासाठी किती सुंदर रॅली गेली?
हो, बघितली.
हो,
खूप
बघितली ना?
बघितली. हो.
खूप सुंदर आहे.
हो, मुलं किती सुंदर घोषणा देत होते, बघितलं तुम्ही?
हो, खूप
हो.
छान छान छान.
सुंदर आहे.
हो, पण निवडणुका आल्या की अशा रॅल्या का काढतात मामा?
बरोबर आहे तुझा प्रश्न. निवडणुका आला आल्या की वेगवेगळ्या माध्यमातून अशा रॅल्या काढल्या जातात आणि मतदार जनजागृती केली जाते. त्याचं एक महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगतो. आपल्या एका मताचं मूल्य, एका मताचं महत्त्व इतकं जास्त असतं ना की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये बघा, आपल्या भारतामध्ये पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार फक्त एका मताने पडलं होतं. किती मताने पडलं होतं?
एका
एका
एका मताने.
मताने.
मताने. आणि हेच नाही, एक मत न दिल्यामुळे कधी कधी चुकीचा उमेदवार निवडून जाण्याची शक्यता असते. म्हणजे चांगल्या उमेदवाराच्या ऐवजी एखादा दुष्ट प्रवृत्तीचा, चांगलं चरित्र नसलेला उमेदवार निवडून जाण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून आपण काय केलं पाहिजे? जास्तीत जास्त काय केलं पाहिजे? मतदान केलं पाहिजे, वोटिंग केलं पाहिजे. आता बघा, एकोणीस सतराशे शहात्तर मध्ये अमेरिकेला ठरवायचं होतं की आपली राष्ट्रभाषा कोणती. त्यावेळी फक्त एक मताने जर्मन भाषेऐवजी इंग्रजी भाषा जिंकली आणि सतराशे शहात्तर पासून अमेरिकेमध्ये इंग्रजी ही राष्ट्रभाषा बनली.
हो का?
येतंय का लक्षात तुमच्या?
हो.
हो. एका मताचे महत्त्व इतके असते.
हो, एका मताचे महत्व खूप असते. आपण काय करतो, मतदार यादीमध्ये नाव नोंदवतो. किती वर्ष झाल्यावर नोंदवतो माहिती आहे तुम्हाला?
अठरा.
हो, अठरा वर्ष झाल्यानंतर भारतीय नागरिक मतदार यादीमध्ये नाव नोंदवतो. परंतु नाव नोंदवूनही, मतदार असूनही बरेच लोक मतदानाला जात नाही. त्यामुळे मतदानाची टक्केवारी किती असते? पन्नास, साठ, सत्तर. मग हे योग्य आहे का?
नाही.
नाही. सगळ्यांनी काय केलं पाहिजे?
मत दिलं पाहिजे.
मतदान
का मतदान केलं पाहिजे? का काय कारण असेल? आपली लोकशाही बळकट करण्यासाठी.
बळकट करण्यासाठी.
Very good. आपली लोकशाही काय झाली पाहिजे? बळकट झाली पाहिजे.
बळकट.
चांगले उमेदवार निवडून आले पाहिजे, म्हणून आपण मतदान करायला हवं.
खरे आहे. आपण प्रत्येकाला मत देण्यासाठी जागृत करूया.
हो, बरोबर आहे कृष्णा, तू छान सांगितलं की आपण असं थांबता कामा नये. आपण प्रत्येकाला सांगितलं पाहिजे. काय सांगितलं पाहिजे? की तुम्ही मतदानाला नक्की जा आणि चांगल्या उमेदवाराला मतदान करा.
मतदान करा.
करा.
शंभर टक्के मतदान होण्यासाठी आपण सगळेजण काय करूया?
एकत्र येऊया.
एकत्र येऊया.
एकत्र येऊया आणि काय करूया? प्रयत्न करूया. म्हणून म्हणा, चला मतदान करूया,
चला मतदान करूया.
चला मतदान करूया.
चला मतदान करूया,
चला मतदान करूया.
चला मतदान करूया.
आपली लोकशाही बळकट करूया, आपली लोकशाही.
बळकट करूया. बळकट करूया.
बळकट करूया.